भारतीय जनता पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री जयंत पाटील यांच्या विरोधात केलेल्या वक्तव्याचा सोलापुरात तीव्र निषेध करण्यात आला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी शहरात पडळकर यांच्या पोस्टरला जोडे मारून संताप व्यक्त केला जयंत पाटील यांच्यावर एकेरी भाषेत केलेल्या वक्तव्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी निषेध नोंदवत पोस्टरवर जोडे मारो आंदोलन केले यावेळी कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत पडळकर यांच्या वक्तव्याचा निषेध व्यक्त केला स्थानिक कार्यकर्त्यांनी सांगितलं की नेत्यांविषयी मर्यादा पाळल्या पाहिजे जी। सार्वजनिक जीवनात असताना जबाबदारीने आणि संयमाने भाषा वापरावी एका ज्येष्ठ नेत्याविषयी अशा प्रकारची अपमानास्पद भाषा वापरणे लोकशाही शोभणारे नाही यावेळी आंदोलनात अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यकर्त्यांनी चेतावणी दिली की अशा वक्तव्याची पुनरावृत्ती झाल्यास राज्यभर तीव्र आंदोलन उभारले जाईल सोलापुरात झालेले हे जोडे मारो आंदोलन संपूर्ण जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरले आहे भाजप सरकार आले आपण बघत असं की रोज काय ना काय अशा वाईट घटना घडत आहेत आणि हे वाईट बोलतात यांना वाईट बरायची ट्रेनिंग दिली जाते काय त्यांच्या कार्यकर्त्यांना मला हे आश्चर्य वाटतंय आता जवळ अडीच वर्ष आलं असेल की रोज एक नवीन भांडण निर्माण करते आणि लोक काय ना काय करतात हे आमचे जे जयंत पाटील साहेब आहेत ते एकदम संयमी शांत स्वभावाचा माणूस आणि अर्थ खातं एरुकेशन डिपार्टमेंटची त्याच्या वतीसुद्धा अर्थ खातं सांभाळलेली माणूस ते मिनिस्टर होते मातोशी किती चांगली असेल असा विचार केला पाहिजे त्याची आई त्याला दिसली नाही का हे कळत नाही मला आपली आई आपल्या आईसारखी असते आणि जयंत पाटील साहेब एक संयमी मुस्तीकार नेता आहे आमचे ते अध्यक्ष असतात त्यांनी अनेक अने वर्ष आमची यशस्वी झर झर सांभाळली अशा नेत्याला बोलण्याबद्दल गोपीचे पटेलचे जे मंगळसूत्र चोर आहे त्यांना त्याचा आम्ही पाठीचा निषेध करतो आणि या फोटो असते करत असतील तर त्यांची कुठं गाडीसाठी आम्ही दखड प्रकरणाचा प्रयत्न करू बीजेपीची सत्ता असल्यापासून माणूस की संपलेल्याचा भास सगळ्या जनतेला होत आहे आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या विरोधात जे वक्तव्य पडळकर साहेबांनी केलं आम्ही त्यांना साहेब म्हणतो कारण हे आमची माणुसकी आहे आमच्या भारताची आमच्या महाराष्ट्राची संस्कृती आहे विरोधकांचा जरूर विरोध करावा पण त्या खालच्या थराला जाऊन ज्या या पडळकर साहेबांनी जो जयंत पाटील साहेबां पा, साहेबांबद्दल जे वक्तव्य केलं हे अतिशय अनंदनीय आहे आणि आम्ही त्यांचा या ठिकाणी निषेध करतो आहोत जी जी बोडी लांब झाली त्याला खरवस घासलं पाहिजे खरवस म्हणजे लोणच्याचं जी मीठ असतं ना ते चपलीनं जर नॉर्मल घासतात तसं त्याच्या जीबीला घासलं पाहिजे